हा, काय करायचं?
काय करायचं होतं?
ते तुटवायचं होतं.
कशासाठी तुटवायचं?
का तो
खिडकी होती, मग तुटवायचं होतं.
खिडकी होती मग तुटवायचं होतं. त्याच्यातून काय होतं?
खिडकी.
आणि मग त्याच्यातून काय करत त्या खिडकीतून?
पाऊस येतो.
पाऊस येतो का? आणि तुला बाहेर जाता येईल ना?
हम्म.
अरे सागर, का रे
याला जरा बांधून ठेव.
बोलत नाही जास्त का? अरे ती आहे ना बाबा, तुला माहित नाही मी फोन पण आता कॅमेरा ठेवला होता, फोन माझा गाडीत आहे, बंद आहे डायरेक्ट. हा
चालेल मला.
चालूच आहे काय? ती म्हणती तिने सनरूफ बघितलं ना, ती म्हणती वरचं तोड, म्हणती मला सनरूफ खिडकी बघायची.
खिडकी पाडा सांग तिकडं याला पोपट नानाला, नाही तर बाळू सुतारकडे.
<laughs> म्हणजे मग पाऊस पण पाऊस पण येतो म्हणे तिथनं. अहो जायचं आहे आम्हाला पण, तुम्हाला जसं जायचं आम्ही काय आम्ही काय राहायला आलोय का इथे?
ते कसलं बघ त्याला.
ते पण ती गाडी पण काल मला असं वाटतं याच्यावर आली, मडीवरून आली.
हा का?
हा शिवण्या काय करायचं, तोडायचं का मग? काय
ते तोडायचं होतं.
मग काय होतं, खिडकी तयार होती ना, मग तिथून बाहेर निघशील ना तू पावसात?
हा. हा.
बरं चालतंय, आपण तुटलेली गाडी आणू मग तसली काय. त्या दिवशी होती ना ती, आता त्या काकाची. अयो पाऊस लय पडलाय. हा कसला पाऊस पडलाय राव हे हे खरंच लय पाऊस पडलाय बघ.
आई शपथ,
फार नदीला टच ह्याला टच झाले पाणी रस्त्याला.
बिलटच झालं पण नाही, रात्री सकाळी भरपूर पाऊस पडला.
अयो किती रात्री नाही पण मगाशी कमी वेळात किती पाऊस पडला. पठाराव पाऊस झाला समोर पठाराव.
हम्म, जवळ ना आणखी धबधबे.
हा नाही काय पाणी भर, नदी फार फुल भरली. आणि हे पण डॅमचं पाणी किती सोडले माहिती आहे का? डॅमचं पाणी लय सोडले.
आपलं अख्खं टच झालं डॅम, अख्खं भरलं ना डॅम.
अरे पण डॅमचं पाणी लय सोडले आता. पाऊस लय झालाय, कळत नाही पाऊस.
टच झालं मग सोडलाच नाही
हम्म.
की अख्खं पाणी एकदम.